अकोलाजवळील रिधोरा गावात एका घरात भारतीय विषारी नाग शिरल्याने गावात खळबळ उडाली. मात्र सर्पमित्रांच्या सतर्कतेने हा साप शिताफीने पकडण्यात आला. संपूर्ण रेस्क्यू मोहिमेत स्थानिक नागरिकांचाही मोलाचा सहभाग होता. पावसाळ्याच्या सुरुवातीनेच अकोला जिल्ह्यात साप निघण्याचे प्रमाण वाढले आहे. मुसळधार पावसामुळे सापांच्या बिळात पाणी शिरत असल्याने हे प्राणी मानवी वस्तीकडे धाव घेत आहेत. अशाच एका घटनेत अकोला शहरालगतच्या रिधोरा गावात भारतीय विषारी नाग इंडियन SpectacledCobra रात्रीच्या वेळी एका घरात घुसण्याची घटना घडली. जितेंद्र भागवत यांच्या घरात रात्री अकरा वाजता नाग शिरल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. तात्काळ सर्पमित्र एम एच तीस ग्रुपचे SurajIngle आणि AbhayNimbalkar यांना संपर्क करण्यात आला. दोघांनीही अत्यंत दक्षतेने आणि शिताफीने सापाला पकडून सुरक्षित ठिकाणी सोडून दिले. या रेस्क्यू मोहिमेत स्थानिक रहिवासी नितीन देशमुख आणि अनिरुद्ध मानकर यांनी देखील महत्त्वाचे कार्य केले. विशेष म्हणजे पकडलेला साप न्यूरोटॉक्सिक विष असलेला पूर्णतः विषारी नाग होता. वेळेवर उपाययोजना न केल्यास प्राणघातक ठरू शकणाऱ्या प्रसंगातून सर्पमित्रांच्या तत्परतेने एक मोठा अनर्थ टळला. सर्पमित्रांच्या या कार्यामुळे रिधोरा गावातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला असून त्यांच्या या धाडसी आणि सेवाभावी कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.